नमस्कार मंडळी, अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या वृद्धांना पाय दुखण्याची, अशक्तपणाची किंवा थकव्याची तक्रार असते का? थोडे अंतर चालल्यानंतर त्यांचे पाय थकतात का? जर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. वाढत्या वयानुसार शरीरात अनेक बदल होतात आणि पायांचे स्नायू आणि हाडे कमकुवत होऊ लागतात. पण ही समस्या केवळ वृद्धत्वाचे लक्षण नाही, तर ती आपल्या शरीरात आवश्यक पोषक तत्वांच्या कमतरतेचे देखील लक्षण आहे. काळजी करू नका, कारण यावर उपाय तुमच्या स्वयंपाकघरातच आहे, आपल्या स्थानिक आणि पारंपरिक आहारात. आज आपण पाच शक्तिशाली स्थानिक पदार्थांबद्दल चर्चा करू, जे वैज्ञानिक आणि पारंपरिक दृष्टिकोनातून पायांची ताकद, हाडांची ताकद आणि स्नायूंचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. हे फक्त अन्न नाही, तर आयुर्वेद आणि आपल्या पूर्वजांनी दिलेला एक अमूल्य खजिना आहे. आम्ही तुम्हाला या पाच गोष्टींची नावे सांगणार नाही, तर त्या खाण्याची योग्य पद्धत देखील शिकवणार आहोत. त्यामागील विज्ञान काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते खाताना कोणती खबरदारी घ्यावी. तर जास्त वेळ न घालवता मजबूत पाय बनवण्यासाठी आणि हे पाच शक्तिशाली भारतीय पदार्थ शोधण्यासाठी या प्रवासाला सुरुवात करूया. तर आपल्या पहिल्या सुपर फूडपासून सुरुवात करूया. कॅल्शियमचा खजिना, जो दुधाच्या तुलनेत फिकट पडतो. तीळ हे कॅल्शियमचे एक शक्तिशाली घर आहे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा हाडांच्या बळकटीची चर्चा केली जाते तेव्हा दूध हे पहिलं नाव येतं. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की तिळामध्ये दुधापेक्षा कितीतरी पट जास्त कॅल्शियम असते. यू एस नुसार शंभर ग्रॅम तिळामध्ये अंदाजे बाराशे पन्नास मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्याच प्रमाणात फुल क्रीम दुधात फक्त एकशे तेवीस मिलीग्रॅम असते. ही महत्त्वाची माहिती आहे, कारण बरेच लोक दूध पिऊ शकत नाही किंवा लॅक्टोज उष्णतेचा त्रास सहन करू शकत नाहीत. तिळांमध्ये केवळ कॅल्शियमच नाही, तर मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि झिंक सारख्या खनिजांमध्येही समृद्ध असतात. एकत्रितपणे हे पोषक घटक हाडांची घनता वाढवण्यात आणि हाडांचे नुकसान रोखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांचा धोका कमी होतो. तीळ हे प्रथिने आणि आवश्यक फॅटी ॲसिडचे देखील एक चांगले स्रोत आहे, जे स्नायूंची ताकद राखण्यासाठी आवश्यक आहेत. ते स्नायूंच्या पेशींना पोषण देतात आणि कमकुवतपणा आणि पेटके टाळण्यास मदत करतात. तीळ खाण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे दररोज एक चमचा भाजलेले पांढरे किंवा काळे तीळ खाणे. ते पूर्णपणे चावणे. तुम्ही ते नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा हिवाळ्यात तीळ गुळामध्ये मिसळून स्वादिष्ट लाडू बनवता येतात. ते शरीराला लोह देखील प्रदान करते, जे अशक्तपणाशी लढण्यास मदत करते. महत्त्वाची खबरदारी, तिळामध्ये कॅलरीज आणि चरबी जास्त असते, म्हणूनच लठ्ठपणा असलेल्या लोकांनी ते कमी प्रमाणात सेवन करावे. जास्त सेवन केल्याने काही लोकांमध्ये ॲलर्जी किंवा अतिसार सारख्या पाचन समस्या उद्भवू शकतात, म्हणून त्यांच्या सेवनाचे निरीक्षण करणे खूपच महत्त्वाचे आहे.
त्यानंतर येते तर ते म्हणजे हळदीचे दूध. जळजळ आणि वेदनांवर उपाय. आपला दुसरा सुपरफूड हळदीचे दूध आहे, ज्याला सोनेरी दूध असेही म्हणतात. हळदीचे जादुई गुणधर्म त्याच्या मुख्य घटक तसेच कर्क्युमिनमध्ये आहेत, जे एक शक्तिशाली दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत. वयानुसार जुनाट दाह वाढवतो, जो सांधेदुखी, संधिवात आणि कडकपणाचे मूळ कारण आहे. कर्क्युमिन शरीरात जळजळ निर्माण करणारे एन्झाईम आणि सायटोकिन्स प्रतिबंधित करते, ज्यामुळे सांधेदुखी आणि सूज दूर होते. दूध स्वतः कॅल्शियम आणि प्रथिनांचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. हळदीचे दूध जळजळ आणि वेदनांवर रामबाण उपाय, जे हाडे आणि स्नायूंसाठी मजबूत पाया म्हणून काम करते. हळद आणि दूध एकत्र केल्यावर दुधातील कॅल्शियम हाडे मजबूत करते आणि हळदीतील कर्क्युमिन त्यांना जळजळ आणि वेदनांपासून वाचवते. ते वापरण्याची योग्य पद्धत: झोपण्यापूर्वी अर्धा चमचा हळद पावडर एका ग्लास कोमट दुधात मिसळा. हे मिश्रण आणखी प्रभावी करण्यासाठी त्यात चिमूटभर काळी मिरी घालणे फायदेशीर आहे, कारण काळी मिरीमधील पाईपरिन नावाचा एक घटक कर्क्युमिनचे शोषण अनेक पटींनी वाढवतो. महत्त्वाची खबरदारी: कमी रक्तदाब किंवा मधुमेह असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय हळदीचे दूध घेऊ नये, कारण ते रक्तदाब आणि साखरेची पातळी कमी करू शकते. या व्यतिरिक्त पित्ताशयाच्या समस्या असलेल्या लोकांनी ते टाळावे, कारण हळदीमुळे पित्त उत्पादन वाढू शकते, ज्यामुळे त्यांची लक्षणे आणखी बिघडू शकतात. पान तीन, अंकुरलेले चणे स्नायूंसाठी प्रोटीन टॉनिक. तिसरे सुपरफूड म्हणजे अंकुरलेले चणे. हे एक स्थानिक अन्न आहे जे घोड्यासारखी शक्ती प्रदान करते असे म्हटले जाते. अंकुरलेले चणे हे प्रथिने आणि लोहाचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, जे वृद्धांमध्ये एक सामान्य समस्या असलेल्या शारीरिक कमकुवतपणा आणि अशक्तपणा दूर करण्यास मदत करते. प्रथिने स्नायूंच्या निर्मिती आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात, त्यामुळे शारीरिक कमकुवतपणा आणि थकवा कमी होतो. अंकुरलेले चणेमध्ये असलेले लोह शरीरात हिमोग्लोबिन वाढवते, ज्यामुळे संपूर्ण शरीरात आणि पायांमध्ये रक्त परिसंचरण सुधारते. जेव्हा पायांमध्ये रक्तप्रवाह चांगला असतो तेव्हा मुंग्या येणे आणि अशक्तपणा कमी होतो. या व्यतिरिक्त अंकुरलेले चणे फायबरने समृद्ध असतात, जे निरोगी पचन संस्था राखण्यास मदत करते. ही वृद्धांसाठी एक सामान्य समस्या आहे. अंकुरलेले चणे तयार करण्याचा योग्य मार्ग म्हणजे त्यांना रात्रभर पाण्यात भिजवून ठेवणे. सकाळी पाणी काढून टाका, त्यांना ओल्या कपड्यामध्ये गुंडाळा आणि हवेत लटकवा. ते अंकुरलेले की तुम्ही ते लिंबू आणि कांद्यासह खाऊ शकता. महत्त्वाची खबरदारी: येथे एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. लोक सहसा कच्चे अंकुर सर्वात पौष्टिक मानतात, पण वृद्धांसाठी आणि कमकुवत पचनसंस्था असलेल्यांसाठी कच्चे अंकुर खाणे धोकादायक असू शकते. कच्च्या चण्यामध्ये साल्मोनेलासारखे हानिकारक बॅक्टेरिया असू शकतात, ज्यामुळे पोटदुखी, उलट्या किंवा अन्न विषबाधा होऊ शकते.
म्हणून वृद्धांनी ते सुरक्षित आणि सहज पचण्याजोगे आहेत याची खात्री करण्यासाठी ते नेहमी उकळून किंवा वाफवून घ्यावे. चौथा पदार्थ आहे तर ते म्हणजे बदाम. हाडे आणि मेंदूसाठी एक सुपरफूड. बदाम हे आपले चौथे शक्तिशाली अन्न आहे. ते केवळ मेंदूसाठीच नाही तर पायांच्या ताकदीसाठी देखील महत्त्वाचे आहे. बदाम हे कॅल्शियम, प्रथिने, मॅग्नेशियम आणि निरोगी चरबीचा उत्कृष्ट स्रोत आहे. त्यामध्ये असलेले कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हाडे मजबूत करतात आणि योग्य स्नायू आकुंचन करण्यास मदत करतात. पायांचे पेटके कमी करतात. प्रथिने आणि निरोगी चरबी दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा प्रदान करतात. दिवसभर थकवा आणि अशक्तपणा टाळतात. ते खाण्याचा योग्य मार्ग म्हणजे पाच ते सहा बदाम रात्रभर भिजवून ठेवणे आणि सोलून खाणे. बदामांची साल काढून टाकणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यात टॅनिन असते जे पोषक तत्वांचे शोषण रोखू शकते. जे वृद्ध लोक बदाम चघळू शकत नाही ते देखील ते दुधात किंवा दळून उकळून खाऊ शकतात. दुधात उकळल्याने बदामांचे संपूर्ण पोषक तत्व देखील बाहेर पडतात आणि एक उत्कृष्ट टॉनिक म्हणून काम करतात. महत्त्वाची खबरदारी, बदामांमध्ये कॅलरी जास्त असतात म्हणून ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने वजन वाढू शकते. किडनी स्टोन असलेल्याने देखील बदाम टाळावेत, कारण त्यात ऑक्सलेट असतात जे स्टोन तयार होण्यास वाढवू शकतात. पाच नंबरला आहे तर ते म्हणजे मेथीचे दाणे. सांध्यांसाठी एक आयुर्वेदिक वरदान. आमचे पाचवे आणि शेवटचे सुपरफूड मेथीचे दाणे आहेत. मेथीच्या बियांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात जे सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. संधिवातासारख्या परिस्थितीमध्ये वेदना आणि जळजळ कमी करण्यासाठी ते विशेषतः प्रभावी आहे. संशोधनातून असे दिसून आले आहे की मेथीचे दाणे स्नायूंची ताकद आणि पुनर्प्राप्ती सुधारतात. मेथी स्नायूंचा थकवा दूर करण्यासाठी आणि स्नायूंना पुनर्जीवित करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. त्यात फायबर, प्रथिने, लोह, पोटॅशियम आणि कॅल्शियम सारखे अनेक महत्त्वाचे पोषक घटक असतात. मेथी खाण्याचा योग्य मार्ग म्हणजे रात्रभर एक ग्लास पाण्यात एक चमचा मेथीचे दाणे भिजवून ठेवणे. सकाळी बदाम हाडे आणि मेंदूसाठी एक सुपरफूड. रिकाम्या पोटी त्याचे पाणी प्या आणि बिया पूर्णपणे चावा. ते तुमची पचन संस्था देखील सुधारते. महत्त्वाची खबरदारी, मेथीचे दाणे रक्तातील साखर आणि रक्तदाब दोन्ही कमी करू शकतात. म्हणून मधुमेह किंवा कमी रक्तदाबासाठी औषधे घेणाऱ्यांनी सेवन सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गर्भवती महिलांनी मेथी टाळावी, कारण त्याचा उष्ण परिणाम होतो आणि तो त्यांच्यासाठी हानिकारक असू शकतो. मित्रांनो, केवळ या पाच पदार्थांवर अवलंबून राहणे पुरेसे नाही. पोषण आणि शारीरिक हालचाली एकत्र केल्यावर खरी आणि चिरस्थायी शक्ती येते. हे दोन्ही एकत्र एकमेकांचे परिणाम वाढवतात. म्हणून या पदार्थांसह काही इतर गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. अतिरिक्त घरगुती उपायांमध्ये केळी आणि भिजवलेले मनुके यांचा समावेश आहे.
केळीमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असते, जे स्नायूंचे पेटके कमी करतात. मनुक्यात लोह असते, जे कमकुवतपणा कमी करण्यास मदत करते. या दोघांच्या मिश्रणामुळे स्नायूंना पोषण मिळते आणि कमकुवतपणा दूर होतो. बीट. बीटमध्ये नायट्रेट्स असतात, जे शरीरात नायट्रिक ऑक्साईडचे उत्पादन वाढवतात. यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये रक्त परिसंचरण सुधारते. जेव्हा पायांमध्ये रक्त परिसंचरण चांगले असते, तेव्हा मुंग्या येणे आणि अशक्तपणा कमी होतो. आहारासोबत व्यायाम देखील महत्त्वाचा आहे. चालणे दिवसातून फक्त पंधरा ते वीस मिनिटे हा पायांच्या स्नायू आणि सांध्यांसाठी सर्वोत्तम व्यायाम आहे. त्यामुळे रक्त परिसंचरण सुधारते आणि हाडे मजबूत होतात. स्ट्रेचिंग आणि हलके व्यायाम. तुमच्या दिवसाची सुरुवात साध्या स्ट्रेचिंगने करा. पायाच्या बोटांना स्पर्श करणे किंवा हॅमस्ट्रिंग स्ट्रेचिंग सारखे व्यायाम पायांच्या स्नायूंना सक्रिय करतात. हलक्या वजनाच्या स्क्वॅट्स मांड्या यांना बळकट करू शकतात, जे पायांच्या ताकदीसाठी आवश्यक आहेत. तर मित्रांनो, आज आपण शिकलो की पायांच्या ताकदीचे रहस्य आपल्या स्वयंपाकघरात कसे आहे. लक्षात ठेवा, हे सर्व उपाय फक्त सूचना आहेत. जर तुम्हाला मधुमेह, कमी रक्तदाब किंवा मूत्रपिंडाच्या समस्या असा जुनाट आजार असेल, तर हे सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा किंवा पोषण तज्ज्ञांचा सल्ला देखील तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक शरीराच्या वेगवेगळ्या गरजा असतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.